नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज आहे शनिवार. आज मी जाणार आहे ताईच्या घरी. तर मी आणि कदाचित मी आणि ऋतू आम्ही दोघीही जाऊ. मधून ताईला ड्रॉप करून घेऊन जाईन, मी गाडीवरती जाणार आहे. तर हे शेवटपर्यंत नक्की बघा. ताईच्या इथे जाऊन ईशानी खूप एन्जॉय करणार आहे. आज मी क्लासला मुलांना लवकर बोलवलेलं आहे, कारण की लवकर जायचं आहे त्याच्यामुळे. तर आता वाजले संध्याकाळचे पाच आणि आता पोरं येतील घरी. त्या पहिले मी माझे छोटे मोठे सगळे काम आवरून घेते. ऋतू आणि लावण्या दोघी पण झोपलेल्या आहेत. त्या पहिले थोडंसं काम आटपून घेते. बाय, आपण भेटूया नंतर. हा आहे आता क्लासचा टाईम. विद्यार्थी आज थोडे कमी आले, टाईममध्ये फेरफार झाल्यामुळे. येतील अर्धे सहा वाजेपर्यंत. अर्ध्यांना टाईम सांगायलाच काल विसरली. हा असा आहे काही ताईचा ती तिथे बिल्डिंग आहे समोर ताईची. ते बघ ऋतू समोर बघ. सगळ्यात पहिले आगमन फिश टँक. ऋतूची ही एक गोष्ट खूप भारी वाटली की म्हणजे लोकांच्या घरी गेली, अनोळखी माणसांमध्ये पण एवढं खूप छान रमली, छान खेळत होती, सगळ्यांसोबत खूप छान बोलत वगैरे होती. खूप भारी वाटलं मला हे बघून. नाहीतर काही मुलं तर अंजान ठिकाणी खूप रडतात वगैरे, पण ही मस्त रमली बघा. खूप साल के बाद खुले आसमान में चांद दिखा असा आहे. असा तर चंद्र रोजच असतो, पण मला झोपण्याच्या वेळी आज दिसला, खूप भारी वाटलं. त्याला बघून एकच इच्छा होती की I hope लवकर सगळं बरं हो. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आता वाजलेत आठ. भाई बघा ऋतूला काय शिकवताय, पिचकारी. <laughs> हा आहे मॉर्निंग व्ह्यू, खूप छान वाटतंय.
पाणी.
<laughs> हिची फायटिंग इथे पण सुरूच होती, पण बघा तो ओरडला म्हणून तिने त्याला मारलं, बाकी काही विषय नाही. हा एक क्षण छान वाटला, कारण की मम्मा तिथे असताना सुद्धा कोणतरी आपल्याला मारतोय, पण तिथे मम्माला आवाज न देता आपण स्वतः तिथे भिडतोय हे बघून खरंच भारी वाटलं.
ए
कारण की प्रत्येक टायमाला मी माझ्या पिल्ल्यासोबत नसणार आहे, पण ती स्वतःचं रक्षण ही स्वतः करते, कुठेतरी जीवाला ते धीर देण्यासारखं वाटलं.
आ वाजव.
बाकी लहान मुलं तर काय आपल्यासाठी सगळे सारखेच असतात. तो मुलगा तिच्यापेक्षा खूप मोठा आहे, जवळजवळ तो चार ते पाच वर्षाचा आहे, तरीसुद्धा न घाबरता त्याची पण फॅमिली तिथे होती, भिडत होती.
मारलं.
मम्मा तिथे होती, मम्माची मदत घेत नव्हती, स्वतःच ती तिचं रक्षण करत होती. भारी होतं असं.
<laughs>
प्रत्येकाने प्रत्येकाच्या पोराला मला तरी वाटतं शिकवायला पाहिजे.
ये म्हणते, ये ये. <laughs>